आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
या गर्दीत एवढं काय विशेष आहे? अहो, एवढे सुंदर कपडे आणि एवढी मोठी सूट दुसरीकडे कुठे मिळणार, म्हणूनच मी इथे आले.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
मालेगावच्या रामसेतू फ्रेंड सर्कल गणपती मंडळाच्या सामाजिक उपक्रमाची चर्चा. प्लास्टिक बंदी केवळ कागदावरच असल्याने शहरवासियांना केले कापडी पिशव्यांचे वाटप. शेकडो कापडी पिशव्यांचे मंडळाकडून वाटप. मालेगाव संगमेश्वर रामसेतू पुलावरील रामसेतू फ्रेंड सर्कल गणेश मंडळाकडून समाजासाठी स्तुत्य असा उपक्रम राबविला गेला. गणेश उत्सवाच्या निमित्ताने फक्त उत्सव साजरा न करता आपण समाजाचे काही देणं लागतो म्हणून मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मालेगाव शहरात शेकडो कापडी पिशव्यांचे वाटप महानगरपालिकेचे आयुक्त रवींद्र जाधव यांच्या हस्ते करत प्लास्टिक मुक्त मालेगाव शहर करा असा एक सामाजिक संदेश दिला. कारण प्लास्टिक बंदी केवळ कागदावरच असून त्याचे काय काय दुष्परिणाम होतात या पार्श्वभूमीवर मंडळाचे अध्यक्ष भावेश वैद्य यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम राबविला गेला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष सुरेश गवळी, भाजपचे नेते देवा पाटील, महानगरपालिकेचे कर्मचारी आदी जण उपस्थित होते.
कालच आपल्या राज्यामध्ये श्री गणेशाचं आगमन झालेलं आहे. श्री गणेशाची प्रतिष्ठापना काल सर्वत्र झाली, त्याप्रमाणे मालेगावमध्ये सुद्धा श्री गणेशाची प्रतिष्ठापना झालेली आहे. आजचा दुसरा दिवस इथं रामसेतू गणेश रामसेतू सर्कल रामसेतू गणेश मंडळाच्या वतीनं आज मला इथं आरतीचा मान दिला, तर मी माझं सौभाग्य समजतो की अशा या पवित्र कार्यक्रमास मला निमंत्रित केलं गेलं आणि माझ्या हातून श्री गणेशाची आरती केली. आपण सर्वांनी मिळून इथं आरती केली. श्री गणेशांना आपण विनंती करू की आमच्या सर्व मालेगावकरांचं जीवन सुखमय आनंदी असू दे, कोणताही दुःख आमच्यावर येऊ देऊ नको, दुःख आलं तर ते हरण करण्याची शक्ती आम्हाला दे.
या निमित्तानं मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आजचा या दिवसाचा औचित्य साधून शासनाची जे काही सूचना वेगवेगळ्या आहेत, स्वच्छ सर्वेक्षण असेल, वसुंधरा चं संरक्षण असेल की आरोग्याचं संरक्षण असेल, याच्यात एक भाग म्हणून वसुंधरेच्या अभियानांतर्गत आज इथं या मंडळाकडून एक चांगला उपक्रम इथं राबवला जातोय की प्लास्टिकचा वापर टाळून कापडी पिशव्या, कागदी पिशव्यांचा वापर करायचा. तर आज या ठिकाणी सर्व महिला भगिनी आणि सर्वांना कापडी पिशवीचं वाटप इथं झालेलं आहे. मंडळाचं यानिमित्त मी मालेगाव महानगरपालिकेकडून खूप खूप आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी शासनाच्या स्तुत्य उपक्रमात हा चांगला सहभाग नोंदवला. राज्य शासनाकडूनही वेळोवेळी असे उपक्रम राबवण्याबाबत आम्हाला सूचना येतात आणि त्याचाच एक भाग म्हणून आणि या श्री गणेशाच्या आरतीचं औचित्य साधून एक चांगला उपक्रम राबवल्याबद्दल मी या मंडळाचं आणि याच्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्यांचं खूप खूप आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. आपल्या सर्वांना या निमित्तानं शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी रामसेतू सर्कल या गणेश मंडळाजवळ मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय भाग्येशभाऊ वैद्य आणि संस्थापक सन्माननीय सुरेशभाऊ गवळी यांनी अतिशय समाज उपयोगी असा उपक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. म्हणजे खरोखर गणेश उत्सवातून फक्त गणेश उत्सव न बनवता एक सामाजिक संदेश देण्याचं काम या ठिकाणाहून या मंडळाने, या पूर्ण टीमने, म्हणजे रामसेतू सर्कल टीमने या ठिकाणाहून दिलेलं आहे. तर खरोखर वाखाण्याजोगं हा उपक्रम आहे. प्लास्टिक बंदी आहे, परंतु त्याचं पालन कोणी करत नाही, त्यामुळे स्वतः मंडळाने स्वखर्चातून या ठिकाणी कापडी पिशव्या वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यांचं खरोखर खूप मी अभिनंदन करतो आणि आभारही मानतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. नमस्कार, मी रामसेतू गणेश मंडळाचा अध्यक्ष आहे आणि यावर्षी आम्ही समाजाभिमुख उपक्रम राबवायचे असा एक नवीन विषय सुरू केला आहे, कारण की गणेशोत्सवाची सुरुवात त्याच्यासाठी झालेली होती की समाजाने जागृत झालं पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही यावर्षी प्लास्टिक बंद किंवा प्लास्टिक मुक्त मालेगाव असा एक नवीन संकल्प घेऊन उभं राहतोय आणि त्या निमित्ताने आज आम्ही माननीय प्रशासक तथा आयुक्त मालेगाव महानगरपालिका यांच्या हस्ते इथे 200-250 कापडी पिशव्यांचं वाटप करणार आहे. तरी माझं मालेगावातल्या सर्व नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी प्लास्टिकचा वापर टाळावा आणि मालेगाव किंवा पूर्ण आपला देश आहे हा स्वच्छ ठेवावा. धन्यवाद.